आपला चोपडा तालुक्यात सततचा पाऊस सुरू आहे. आपण कापूस लागवड केलेली आहे. आपण काय सध्या परिस्थिती कापसाची?
कपाशी खराब झाली, काळे बोंडे पडले, कापूस खाली पडून गेला, वादळ होतं त्यामुळे.
अच्छा.
50% घट आहे यावर्षी.
50% आणि
सतत पाण्यामुळे कापूस खराबच झाला आहे तसा.
अच्छा.
हो.
म्हणजे जो आणि लागलेला खर्च मोठ्या
ते पण निघणं मुश्किल आहे.
निघणार मुश्किल आहे.
हो ना ना. 1 क्विंटल 2 क्विंटल येईल फक्त.
अच्छा, तरी बस. आणि जर पाऊस नसता आणि तर किती आलं असतं?
5-7 क्विंटल आले असते.
आली असती.
हो.
आता आपल्या तालुक्यात सततचा पाऊस नंतर आता परतीचा पाऊस सुरू झालेला आहे. कापूस वेचणीला आलेला आहे.
हो.
संपूर्ण
वादळामुळे तर खाली पडून गेला ना, बाकी आणि कैऱ्या खराब झाल्या.
का म्हणजे उत्पन्नच येणार नाही.
उत्पन्नात घट आहे ना भरपूर. क्विंटल 1.5 क्विंटल येईल बिघायला, नाही तर 7 क्विंटलपर्यंत येतो.
बस. काल शेतकरी कृती समितीने जे ओला दुष्काळ जाहीर करण्याचं निवेदन दिलेलं आहे.
हो.
काय वाटतं आपल्याला?
करायला पाहिजे ना जाहीर.
शेतकऱ्यांना मदत दिली गेली.
मदत दिली जायला पाहिजे.
म्हणजे जेवढं ते लागलेला खर्च तर कमीत कमी तेवढं ते अच्छा.
तेवढ्या तरी निघेल असं.
अच्छा. साधारण किती खर्च आला असेल?
20,000पर्यंत, 20-25 हजारपर्यंत.
हां, ठीक आहे. आणि मजुरी वगैरे वेगळी?
मी मजुरी तर वेगळीच आहे ना.
वेगळी खर्च.